त्याला
लवलवच करतो त्याच्या अंगावर नुसतं.
बा हो बा त्या बापजीच्या पोराला
हा ब
हा तो असा त्यांच्याकडं आला होता आणि तो काय म्हणला कुठे गेला म्हणून बघायला तर त्या मेंढीच्या डरम खाली बसलाय गारव्यात.
हा. ड्रम खाली होता. हा.
आणि त्याने काय केलं, त्याला काय माहीत लेकराला, त्याने पण योग असा हात लावला त्या डरमला, योग असा हात लावलाय आणि असा बघतोय.
हम्म. हम्म.
काय म्हणते तुझा असनो निघाला असा झपट टाकली त्याच्यावर.
हो.
पोरग वरचं दारा इकडे फिरकाला लय बिल आमच्या गोट्याकडे.
कुठे? हो.
मग काय अगं
गेला ना रे तू?
अरे तू नाही गेला
हाय, नाही दिसतच नाही आता.
आहे की काय सांगायची बाय म्हणलं रे तू असं म्हणलं असं बघायचं नसतं बाबा, एवढं दिवस जाऊन नाही मग बघायचं त्याला तरी काय माहिती त्याच्या खाली बसलाय
मुंबई पोलीस झालाय ना. काय?
ते लांबाडे.
हा हा. अहो एक दिवशी लाईट गेली आणि हे सिमेंटचं खांब आहे का ते होता असं तिने बापूशी आडवं, आणि मी इथं बसली आपली बसली मिसरी राहत, माझ्या हातात काही नाही बरं का, काहीच नव्हतं काय नव्हतं. आणि दिवस मावळा अंधार पडला, लाईट गेली. आता ते इकडं निघाला आणि रंपसनं फार हितवर आला, ह्या हितवर आला, फार हितवर आला तर आला.
अगं बया
तर ते मी काय केलं माहिती का, नुसतं डबडं असं खडा खडा वाजवलं, गेला खाली.
हां बरं किती एवढं तरी गेलं.
हा हा, मिस्टर डबडं तिथंच बसली मी पायरीवर, पायरीवर बसली आणि ते आला की आला.
अगं म्हणते काय या अडचण काय साधी
आणि आला म्हणजे का ते मिश्र डबडच खडा खडा वाजवलं. हा, आणि गेल्या वर्षी दोघा इथं तिथं फुडती आणि माझ्यापासून सरळ गेला खाली. हे काय इथं झाला खाली. टी व्ही नीट करायची माणूस आलाय बरं का आता इथं ते दो दोन्हीचा हिथं. आता जयसिंगांनाची नाणी या खांबापाशी बसली, भांडी घासते आणि तेवढ्यात ते बाबा आला. तर मी काय केलं, माझी झाली ती भांडी घासायची, मी ती भांडी घासली ना, भांडी नेलं घरी, घरात नेलं आणि त्या लक्षणाने गेलं निघून. निघून गेलं तर बाबाची गाडी इथं होती, इथं लावलेली आडवी होती गाडी. आणि ते घरात करतोय की ते टी व्हीचं काम चालू, आणि मी आपली दारात उभी राहिली.
इकडं.
हा, दारात उभी राहिली बाय, तर दोन चाकाच्या मध्ये शिपट कसं दिसतोय, आणि मी आताच की उठून आली घरात.
अगं कु कुठनं बी येते ती अडचण, काय अडचण
हा, अशी. आणि कुठे त्या त्या बाबाला वर चढायचं त्याला सांगितलंच नाही मी.
सुसाना. <laughs>